शेतकरी बंधूंनो, स्ट्रॉबेरी म्हटलं की आपणा सर्वांनाच महाबळेश्वर, पाचगणी, नाशिक आणि एमपीचा बराच भाग आठवतो. मग तुम्हाला माहित आहे का, स्ट्रॉबेरी जरी त्या भागामध्ये पिकत असली तरी त्या स्ट्रॉबेरीची रोपं मात्र आपल्या सांगली जिल्ह्यातल्या तुंग येथील विकास हायटेक नर्सरीमध्ये तयार होतात. होय, आणि मी आता त्याच विकास हायटेक नर्सरीमध्ये, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, अतिशय कंट्रोल क्लायमेटमध्ये आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या नर्सरीमध्ये या स्ट्रॉबेरीच्या रोपांची निर्मिती केली जाते. इथं जी रोपं तयार होतात ती मदर प्लांट पासून तयार होतात आणि हा स्ट्रॉबेरीचा मदर प्लांट हा फॉरेनहून इम्पोर्ट केलाय, तो कॅलिफोर्नियातून आणलाय आणि कॅलिफोर्नियामधून आणलेले हे मदर प्लांट अशा पद्धतीनं जे हँगिंग बेड आहेत त्या हँगिंग बेडमध्ये लावले जातात आणि जे रनर आहेत त्या रनरमधून अशा पद्धतीनं या ठिकाणाहून ह्याचं कटिंग घेतलं जातं आणि हे कटिंग दुसऱ्या पॉलीहाऊसमध्ये अतिशय कंट्रोल क्लायमेटमध्ये एलिपॉटमध्ये लावलं जातं. तिथं त्याची रोपं तयार केली जातात. त्या एलिपॉटमध्ये देखील इम्पोर्टेड कोकोपेट असेल, पिटमोस असेल याचा वापर केला जातो. त्यासोबतच तिथं वेगवेगळ्या पद्धतीचे अन्नद्रव्य देखील त्या एलिपॉटमध्ये टाकली जातात, जेणेकरून रोपं अतिशय सशक्त यावी आणि ही निरोगी ही सशक्त रोपं पुढं मग देशभरामध्ये विक्रीसाठी या नर्सरीमध्ये उपलब्ध असतात. त्यामुळं तुम्ही कुठल्याही भागातले असाल आणि तुम्ही जर तुमच्या शेतामध्ये स्ट्रॉबेरीची लागवड करून चांगल्या पद्धतीनं उत्पन्न मिळवायचं असेल तर तुम्ही विकास हायटेक नर्सरीशी संपर्क साधू शकता, कारण तिथं अशा पद्धतीनं आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून स्ट्रॉबेरीची रोपं तयार केली जातात. आणि आता इतकंच नाही तर या विकास हायटेक नर्सरीनं आता एका जपानच्या प्रतिष्ठित आणि नामांकित अशा कंपनीसोबत कोलॅबरेशन केले, जेणेकरून इथून पुढे त्या कंपनीच्या द्वारे ही सगळी रोपं देशभरात तर पोहोचवलीच जातील, परंतु इथून पुढे हे मदर प्लांट आणून अशा पद्धतीने हँगिंग बेडवर रनिंग पद्धतीने आणलेली रोपं झाली, परंतु आता सीड पासून देखील स्ट्रॉबेरीची रोपं तयार करून ती पुन्हा देशभर पोहोचवण्याचं काम हे विकास हायटेक नर्सरी आणि या कंपनीनं जपानच्या कंपनीसोबत केलेलं कोलॅबरेशन, ही दोन्ही नामांकित मंडळी आता ही रोपं पुन्हा देशभर पोहोचवणार आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, क्वालिटी म्हणलं की विकास हायटेक नर्सरी, दर्जा म्हणलं की विकास हायटेक नर्सरी आणि इथली रोपं देशभरामध्ये नेऊन स्ट्रॉबेरी उत्पादकांना चांगल्या पद्धतीचा नफा कमवता येणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठूनही देशभरामधून ही स्ट्रॉबेरीची लागवड करत असाल तर रोपं मात्र लक्षात ठेवा, विकास हायटेक नर्सरीचीच वापरायला पाहिजे. धन्यवाद.